नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उमेद अभियानाच्या माध्यमातून दिवाळी रुक्मिणी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. ह्या रुक्मिणी महोत्सवासाठी जिल्ह्यातील 23 बचत गटांचे स्टॉल आपण लावलेले आहेत. ह्या बचत गटांनी जे प्रोडक्ट चांगले नाविन्यपूर्ण तयार केलेले आहेत त्याला मार्केटिंगचं व्यासपीठ उपलब्ध होण्याच्या उद्देशानं आणि सोलापूर शहरवासियांना दिवाळीच्या जे काही फराळाचे पदार्थ असतील, पणत्या असतील, आकाशकंदी असतील, त्या महिलांनी नाविन्यपूर्ण जे प्रोडक्ट बनवलेले आहेत ते सोलापूर शहरवासियांना मिळण्याच्या उद्देशानं आणि त्यांचं मार्केटिंग होण्याच्या उद्देशानं आपण ह्या दिवाळी रुक्मिणी महोत्सव आयोजित केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव सोनाली संतोष नलवडे, मुक्काम पोस्ट देवळाली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझ्या प्रोडक्टचे नाव आहे the cleaning product, handwash, dishwash, toilet cleaner, shikakai shampoo ऑर्गॅनिकमध्ये. हे प्रोडक्ट असं आहे की जे म्हणजे असं जनरली कोणी बनवत नाही असा व्यवसाय मी निवडला आहे. कोरोनाच्या काळामध्ये क्लिनिंगचा खूप म्हणजे असं गरज होती, त्याच्यामुळे मी हा व्यवसाय निवडला आणि या व्यवसायाची विक्री पण चांगल्या प्रकारे होते. म्हणजे उमेदमुळे मला एक नवी दिशाच मिळाली, हे खरं आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव मनीषा अवताडे. आम्ही मंगळवेढा टीमकडून आलेलो आहोत. आज आम्ही तालुक्यामधून वेगवेगळ्या बचत गटांना इथे आव्हान दिलं होतं की रुक्मिणी दिवाळी महोत्सव आपल्याला जिल्हास्तरीय सादर करायचा आहे. त्यावेळी वेगवेगळ्या बचत गटातून आमच्या मंगळवेढामधून फराळाचे पदार्थ आलेले आहेत, तसेच शोभेच्या वस्तू आलेल्या आहेत, वेगवेगळे आकाशकंदील आलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटही आलेले आहेत. तर ह्याच्यातून एकच सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीने उमेदमध्ये महिलांनी आघाडी घेतली आहे त्या फक्त बचत गटा थ्रू बचत किंवा कर्ज घेणे इतपत मर्यादित नाही आहेत, तर त्यांचे वेगवेगळे त्यांनी जसं की आपलं आता शाश्वत उपजीविका आहे तर उपजीविका प्रत्येक महिला त्यांची तयार करायला लागली, त्या पद्धतीने प्रत्येक गटाने व्यवसाय सुरू केलेले आहेत. आज त्यांना जिल्हास्तरीय एक वाव भेटतोय, इथे मोठं प्लॅटफॉर्म भेटतोय की बाबा आज आपलं प्रोडक्ट विक्री करण्यासाठी. तसंच आम्हाला वेळोवेळी आमची मंगळवेढा टीम जशी आम्हाला सपोर्ट करते तसंच जिल्हाही करत असतो. उमेद टीम ही प्रत्येक वेळी सपोर्ट करत असते. Thank you.
कोण काय उत्पादनात आणलेत आणि काय काय विक्रीसाठी उपलब्ध आहे?
हां, नमस्कार. माझं नाव तनुजा किशोर मुळे. माझ्या गटाचं नाव तनिष्का महिला समूह, दक्षिण सोलापूर. माझे सगळे वेगवेगळे मसाले आहेत आणि लाडूचा हा प्रकार आहे. आणि आज जे इथं आपण रुक्मिणी दिवाळी महोत्सव भरवला आहे त्याच्यामध्ये माझी विक्री भरपूर झाली, म्हणजे जवळजवळ माझा माल संपतच आला. आणि हे उमेद जे आहे ना, एक महिलांसाठी इतकं मोठं व्यासपीठ आहे म्हणजे व्यवसायासाठी, की माझंच उदाहरण देते. माझा मसाला आहे, मी जी सरसला गेले होते, मुंबई सरसला, तर तिथून आल्यानंतर माझी महिन्याला तर 1 लाखाची विक्री व्हायला लागली. तिथून मार्केटिंगचं माझं चालू झालं, म्हणजे कंपनीने करार करून घेतला, महिन्याला माझी 500 ते 600 किलो चटणी चालली. हे मग उमेदमुळंच झालं हे, तर हे होणं शक्यच नव्हतं.